मित्रांनो, मी Raj tele Raj teli Vlogs या यूट्यूब चॅनलचं पुन्हा एकदा मला ब्लॉग्स स्वागत करतो. आणि शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. कोकणातील गणपतीची सकाळ. वा, आज सोन्याचा दिवस आहे, कारण की आज आपल्या घरी बाप्पा आलेला आहे आणि ज्या क्षणाची मी वाट बघत होतो तो क्षण आता आलेला आहे. बाप्पा बाप्पाची. आणि आज आहे गणेश चतुर्थी, तेच तुम्हाला अख्खा आज वेळ दाखवणार आहे. तर जास्त वेळ न घालवता या व्लॉगला सुरुवात करूया. कालच्या दिवसामध्ये आपण हे केलं आहे, इथे तुम्ही बघा हे लावलं आहे आणि बघा हे फुलं लावले आहेत अशी आतमध्ये असं फुल हे केले. हा बघा श्रेयस, हे बोल ना, शांत का बसलाय, बोल ना, बोल काहीतरी बोल. आज तिसरा दिवस, तिसरा दिवस, आज तरी ओळख कर. शांत झाला असतो. हे बघा बाप्पा इथे अजून विराजमान व्हायचे आहेत, येथे विराजमान करण्यात येतील. ते काम चालू आहे, आजोबा काम करते.
आमच्या बाबू ना शहाणा आहे, आमच्या बाबू फुलं पकडतो, फुलं पकडतो ना रे बाबू, फुलं पकडतो ना.
हे बघा आहे.
हा, अशी अशी पकडतो है ना.
आज सोन्याचा दिवस, सोन्याचा दिवस मित्रांनो.
गावाला पाऊस खूप जाम जोरात चालू आहे. हे बघा पाऊस किती चालू आहे बघा, जोरात चालू आहे पाऊस. आता बघूया काय ता. जा रे बाबा पावसा जा. प्रेम जय जय विठ्ठल परब्रह्मा, जय जय विठ्ठल परब्रह्मा. भक्त संकटी नाना, भक्त संकटी नाना स्वरूपे.
घेतलं ओके, माझं घेतेस ना?
अरे काय घेतोय ना आता.
मात्रे मन कामना पूर्ती. प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळे भरे नमः.
कामना पूर्ती जय देव जय देव. तमेव सिंचनानंद पूजन भवेव वाई नमे नमः. तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव. कायेन वाचा करोमि यद्यत् परपर. चाललोय भजनाला. पप्पा आहे, पप्पा आहे, दादा आहे. आम्ही आता चाललोय भजनाला. काळो बघा केवढो हा. हरी
ज्ञानदेव
महाराज
गजानन
महाराज
लिंगेश्वर
महाराज
करी ब्राह्मण
महाराज
महालक्ष्मी माते तुझा.
विजय असो.
लक्ष्मी नारायणा तुझा.
नमो नमो गणपती, नमो गणपती गौरी सुता, नमो नमो गणपती गौरी सुता, नमो नमो गणपती गौरी सुता. तुझे नाम घेता, तुझे नाम घेता, तुझे नाम घेता, तुझे नाम घेता, नमो नमो गणपती गौरी सुता, नमो नमो गणपती गौरी सुता. वर वरवा सुंदर वरवा सुंदर बरवा राम बरवा बरवा राम बरवा बरवा राम बरवा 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 राम बरवा राम बरवा राम बरवा बरवा केशव बरवा माधव बरवा केशव बरवा माधव बरवा केशव बरवा माधव बरवा केशव बरवा माधव बरवा राम बरवा बरवा राम बरवा बरवा राम बरवा कृष्ण बरवा राम बरवा बरवा राम बरवा राम बरवा सगुण रूप दावी देवा एकदा तरी, सगुण रूप दावी देवा एकदा तरी, सगुण रूप दावी देवा एकदा तरी. चंदनाच्या देवारात उभा पांडुरंग, चंदनाच्या देवारात उभा पांडुरंग, चंदनाच्या देवारात उभा पांडुरंग. चंदनाच्या देवारात उभा पांडुरंग, चंदनाच्या देवाऱ्यात उभा पांडुरंगा, चंदनाच्या देवाऱ्यात उभा पांडुरंग. जपून चाल गे जपून चाल, जपून चाल राधे जपून चाल ग. गोकुळच्या कानात केलेस हाल ग, गोकुळच्या कानात केलेस हाल ग, गोकुळच्या कानात केलेस हाल ग.
बाळा अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
रडू नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
पडतो पाया हे गणराया, पडतो पाया, अर्पुनी तन मन धन. सण चतुर्थीचा सोहळा आनंदाचा.
हे गणराया पडतो पाया, हे गणराया पडतो पाया. गणराया चतुर्थीचा सोहळा आनंदाचा, प्रसन्न झाले हो मन.
गौरी नंदन.
रे विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे.
स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे, स्वामी माझा राम रे.
विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे.
रत्नांची खाण रे, एकाएकी जाण रे, रत्नांची खाण रे, एकाएकी जाण रे.
नवरत्नांची खाण रे, नवरत्नांची
रत्नाची खाण रे, एकाएकी जाण रे, रत्नाची खाण रे, एकाएकी जाण रे.
नवरत्नाची खाण रे, नवरत्नाची खाण रे. आकाश कटवडवा कट खाऊ केव्हा हे पाव पाव. मित्रांनो, काल होती गणेश चतुर्थी, तर सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि ही व्हिडिओ आता एंड करायची वेळ आलेली आहे. मला माहिती आहे ही व्हिडिओ म्हणजे ह्या व्हिडिओ खूप लेट येत आहेत, पण तुम्ही समजून घ्या. ह्याचं रिझन मी सांगितलं आहे, पण ह्या व्हिडिओमध्ये मला सांगतो की रिझन काय आहे. तर तुम्हाला माहीत असेलच, आपण जी जून महिन्यात टाकलेली व्हिडिओ त्याच्यानंतर एकसुद्धा व्हिडिओ आले नाही. त्याचं रिझन काय, कारण की टाईम भेटत नाही. त्यामुळे काय आलं, माझा जो वॉच टाईम आहे तो खूप कमी झाला आणि बरंच काही गोष्टी घडल्या. पण नंतर मग एक अशी व्हिडिओ आली ज्या व्हिडिओने मला त्या ज्या जो वॉच टाईम कमी झालेला तो वरती गेला एकदम. ती म्हणजे कोकणगडच्या राजाचा व्लॉग. त्याच्यामुळे माझी व्हिडिओ खूप वरती गेली ती. तर असा मला वेळ कधी मिळेल की नाही माहीत नाही नंतर व्हिडिओ करायला, म्हणून आत्ताच करून ठेवतो आहे आणि ते लेट लेट टाकतो आहे, म्हणजे दोन दोन दिवसाचा गॅप देत देत टाकतो आहे व्हिडिओ मी. तर तुम्ही हेच हेच रिझन आहे की माझा वॉच टाईम तो तिथपर्यंत वाचावा म्हणून मी ह्या व्हिडिओ खूप लेट लेट टाकतो आहे. समजून घ्या आणि तुम्ही समजून घ्याल ह्याची मला खात्री आहे. बाकी ही व्हिडिओ एंड करतो. I hope की तुम्हाला हे व्लॉग आवडला असेलच. प्लीज कमेंट करून सांगा तुमच्याकडे भजनं होतात की नाही, आरती होतात की नाही आणि काय तुमच्याकडे गावाला मजा असते. कमेंट प्लीज करा, मला कमेंट वाचायला खूप मजा येते आणि आवडतंसुद्धा. प्लीज कमेंट करत राहा. आणि बाकी काय नाही, कमेंट करा, लाईक करा, ह्या व्हिडिओला शेअर करा खूप लोकांपर्यंत आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची बेल आयकॉन आहे त्यावरती क्लिक करून ऑलवर सेट करा. बाकी भेटूया पुन्हा अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या, सोयन राहा, बाय बाय. बाकी गणपती बाप्पा मोरया.